विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं आराध्य दैवत बहुजन पालक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, या देशाचे या भारताचे भाग्यविधाते बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी रिव्हॉल्युशन पार्टी ऑफ इंडिया, नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने गेल्या चौदा वर्षापासून अखंडपणे भीम महोत्सवाचं आयोजन केलं जातं. गेले चौदा वर्ष एकही दिवस खंड पडू न देता एकही वर्ष सलग चौदा वर्ष असा हा कार्यक्रम चालू असतो. आपणास ठाऊक आहे की संपूर्ण जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा केली जाते, ती दोन नाही तर तीन महिने साजरा केली जाते. परंतु भीम महोत्सवाचं महत्त्व असं आहे की गेली पाच दिवस कुठेही जयंती होत नाही, सलग असे पाच दिवस. परंतु विनोद भाऊ जाधव यांच्या मार्फत आमच्या ईशान्य मुंबईचे जिल्ह्याच्या युवकांचे जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ जाधव यांच्या मार्फत पाच दिवस नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने ह्या डॉक्टर आंबेडकर ग्राउंडवर पाच दिवस कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमामध्ये भीमगीतांचा कार्यक्रम असेल, प्रबोधनात्मक असेल, नाटकं असतील, एक पात्री बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर, महापुरुषांच्या जीवनावर एक पात्री असं काही नाटक असेल, ह्या सर्व गोष्टी या ग्राउंडवर होत असतात आणि समाजामध्ये प्रबोधन करण्याचा खऱ्या अर्थाने विनोद भाऊंच्या माध्यमातून प्रयत्न केला जात असतो. आणि या कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित असतात. त्याच त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या आमच्या राष्ट्रनेता सौ शीलाताई गांगुर्डे, त्याचप्रमाणे अनिल भाऊ गांगुर्डे, त्याचप्रमाणे आमच्या ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष अजय भाऊ रणदिवे, मुलुंड तालुका अध्यक्ष आमचे योगेश भाऊ शिलवंत, आमचे संतोष भाऊ सोनवणे, मनोज संसारे, त्याचप्रमाणे अभिजित साबळे, आमचे जानराव गुरुजी, आमचे सर्व प्रकाशजी बर्वे साहेब व उपस्थित असणारे सर्वच ॲडव्होकेट राहुलजी कांबळे सर, शांताराम अण्णा असे विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आणि आज आपली उपस्थिती ही फार मौलाची आणि आदरणीय आम्हाला. तरी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूयात. सुरुवात करण्यापूर्वी या ग्राउंडवर आपण भूमिपूजन केलं जातं. ज्या पवित्र वास्तूवर आपण पाच दिवस कार्यक्रम घेतो त्याचं भूमिपूजन करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने त्याचा पूर्वारंभ कार्यक्रम आज आपण या सुरुवात करणार आहोत. तरी मी गुरुजी जानराव गुरुजी व त्यांच्या टीमला विनंती करेन की आपण त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमास सुरुवात करावी.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.